मकर संक्रांत हिंदूंच्या प्रमुख सणांपैकी एक सण आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी पवित्र नदीत स्नान करण्यासह गरजूंना दान करण्याचेही विशेष महत्त्व आहे. मकर संक्रांतचा सण प्रत्येक वर्षी जानेवारी महिन्यात साजरा केला जातो. नवीन वर्षाचा हा पहिला सण सूर्यदेवाला समर्पित आहे. तर या दिवशी सूर्यदेव शनीच्या राशी मकरमध्ये प्रवेश करतात. यालाच मकर संक्रांती असं म्हटलं जातं. खरं तर प्रत्येक महिन्यात संक्रांती तिथी येते, पण मकर संक्रांतीला सर्वात जास्त महत्त्व दिलं जातं. हा सण प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या आणि खास पद्धतीने साजरा केला जातो. मकर संक्रांतीच्या दिवशी गंगा स्नान आणि दानाचे विशेष महत्त्व आहे. तर या दिवशी दान पुण्य केल्याने साधकाला उत्तम फळ प्राप्त होते. तर यावर्षी म्हणजे 2025मध्ये मकर संक्रांतीचा शुभ मुहूर्त काय असणार आहे, संक्रांत कशावरती आलेले आहे, वाहन काय आहे, शस्त्र काय आहे, वस्त्र काय परिधान केलेले आहेत, कोणता रंग परिधान करावा आणि कोणता रंग यावर्षी वर्ज्य करायचा आहे, या दिवशी म्हणजे मकर संक्रांतीच्या दिवशी कोणती कामे करावेत, कोणत्या गोष्टी या दिवशी वर्ज्य आहेत, या सर्व गोष्टींची माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. नमस्कार, मी पूजा तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे Pooja's Cornerमध्ये. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्कीच तुम्ही तुमच्या मैत्रिणींबरोबर शेअर करा आणि व्हिडिओ प्रथमच पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पंचांगानुसार 2025मध्ये मकर संक्रांती 14 जानेवारी रोजी साजरी केली जाईल. त्यानुसार संक्रांतीचे फल मंगळवार दिनांक 14 जानेवारी 2025 रोजी म्हणजेच शके 1946 पौष कृष्ण 1 रोजी सकाळी 8:54 सूर्य मकर राशीत प्रवेश करीत आहेत. संक्रांतीचा पुण्यकाळ मंगळवार दिनांक 14 जानेवारी 2025 रोजी सकाळी 8:54 संध्याकाळी 4:54 आहे. सूर्याचे मकर संक्रमण बालव करणावरती होत असल्याने वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. तिने पिवळे वस्त्र परिधान केले असून हातात गदा घेतली आहे. केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने कुमारी असून बसलेली आहे. वासाकरिता जाईचे फूल घेतलेले आहे. पायस भक्षण करीत आहे. सर्प जाती आहे. भूषणार्थ मोती धारण केले आहेत. तर वारनाव व नक्षत्र नाव महोदरी असून सामुदाय मुहूर्त 45 आहेत. पूर्वीकडून पश्चिमेस जात आहे व वायव्य दिशेस पाहत आहे. तर संक्रांतीचे फल, संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. संक्रांती जिथून आली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. तर पर्वकालात द्यावयाचे दान, नवे भांडे, गाईला घास, अन्न, तिलपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी. यावर्षी किंक्रात म्हणजे किरीदिन बुधवार दिनांक 15 जानेवारी 2025 रोजी आहे. तर संक्रांतीमध्ये वर्ज्य कार्य आहेत दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष गवत तोडणे, गाई म्हैशींची धार काढणे व कामविषयक सेवन ही कामे करू नयेत. मकर संक्रांतीच्या दिवशी घरात पूजा करणारी व्यक्ती आणि इतर सदस्य मकर संक्रांतीच्या दिवशी पहाटे तेलाने स्नान करतात. घर विशेषतः प्रवेशाच्या ठिकाणी रांगोळीने सुशोभित केलेले असते आणि दरवाजा फुलांच्या आणि आंब्यांच्या पानांनी सजवलेला असतो. पूजा खोलीत पूजेसाठी भगवान सूर्याची मूर्ती किंवा चित्र स्थापित केले जाते. मकर संक्रांत हा सूर्योदयापासून संध्याकाळपर्यंत पाळण्याचा शुभ काळ आहे. तर यावेळी पवित्र डुबकीचा एक विशिष्ट अर्थ आहे. गंगा, यमुना, गोदावरी, कृष्णा आणि कावेरी या नद्यांमध्ये त्यांच्या काठावरती असलेल्या पवित्र स्थानावरती स्नान करणाऱ्यांना सर्वाधिक पुण्य प्राप्त होते. मकर संक्रांतीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यात काळे तीळ टाका. तिळाच्या पाण्याने स्नान करणे खूप शुभ मानले जाते. तसेच असे करणाऱ्या व्यक्तीला आजारपणापासून आराम मिळतो. मकर संक्रांतीच्या दिवशी आंघोळ करून सूर्यदेवाला जल अर्पण करावे आणि सूर्यदेवाला अर्पण केलेल्या पाण्यात तीळ टाकावे. असे केल्याने माणसाच्या नशिबाचे दरवाजे उघडतात असं सांगितलं जातं. तांब्याच्या भांड्यात पाणी भरून त्यात थोडं कुंकू, अक्षदा आणि लाल फुले घालून हे पाणी सूर्याला अर्घ म्हणून अर्पण करावे. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्याला गूळ, तीळ, खिचडी वगैरे अर्पण करावी आणि त्यांची विधिवत आरती करावी. मकर संक्रांतीच्या विशेष प्रसंगी सूर्यदेवाची पूजा करण्यासोबतच सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः असा आपल्याला मंत्र जाप करायचा आहे आणि सूर्याला जल अर्पण करायचं आहे. मकर संक्रांती हा सूर्यपूजेचा महान सण आहे. सूर्यदेवाची विशेष पूजा करावी. जर तुम्हाला विशेष पूजा करता येत नसेल तर सूर्याला अर्घ अवश्य द्या आणि ओम सूर्याय नमः या सूर्यमंत्राचा 108 वेळा जप करा. संक्रांतीच्या दिवशी सकाळी तुळशीला जल अर्पण करून प्रदक्षिणा घालावी. सूर्यास्तानंतर तुळशीजवळ दिवा लावून परिक्रमा करावी. लक्षात ठेवा की संध्याकाळी तुळशीला हात लावू नये. मंदिरात गूळ आणि काळे तीळ दान करा. भगवंताला तीळ आणि गुळाचे लाडू अर्पण करा आणि भक्तांना प्रसाद वाटप करा. संक्रांतीच्या दिवशी तुमच्या आवडत्या देवतेची विशेष पूजा करा. शिवमंदिरात जाऊन शिवलिंगाला काळे तीळ आणि जल अर्पण करा. ओम सांभ सदा शिवाय नमः या मंत्राचा जप करा. सूर्य शनीच्या मकर राशीत प्रवेश करेल, त्यामुळे संक्रांतीच्या दिवशी शनिदेवाची विशेष पूजा करावी. शनिदेवाला तेल अर्पण करा. निळे आणि काळे तीळ अर्पण करा. शनिदेवांसमोर दिवा लावा आणि ओम शं शनेश्वराय नमः या मंत्राचा जप करा. 14 जानेवारी 2025ला साजऱ्या होणाऱ्या मकर संक्रांतीला काळ्या रंगाला महत्त्व आहे. तर शास्त्रानुसार मकर संक्रांतीला काळा रंग शुभ मानला जातो. पण दरवर्षी मकर संक्रांतीला एक कुठला तरी रंगाची साडी किंवा ड्रेस घातला जात नाही. शास्त्रानुसार मकर संक्रांतीला देवी ज्या रंगाच्या साडीमध्ये विराजमान होते त्या रंगाची साडी संक्रांतीमध्ये नेसायची नसते. तर यावर्षी पिवळ्या रंगावरती म्हणजे पिवळं वस्त्र संक्रांतीने नेसलेलं आहे, त्यामुळे यावर्षी पिवळ्या रंगाची साडी किंवा ड्रेस घालायचा नाही. देवीने परिधान केलेल्या रंगाची साडी ही मकर संक्रांतीमध्ये इतरांनी नेसणे अशुभ मानले जाते. पण त्यापूर्वी यंदा काळ्या रंगाच्या साडीसह कोणत्या रंगाची साडी नेसणे शुभ मानले जाईल ते पाहूयात.
तर महिलांना यंदा मकर संक्रांतीला काळ्या रंगाच्या साडीशिवाय हिरवी, लाल, गुलाबी, केशरी रंगाची साडी नेसू शकतात. 2025मध्ये मकर संक्रांतीला यंदा देवी पिवळ्या रंगाची साडी परिधान करून येणार आहे, त्यामुळे यंदा पिवळ्या रंगाची साडी नेसायची नाही. त्याचबरोबर याशिवाय मकर संक्रांतीला हिरव्या किंवा लाल रंगाच्या बांगड्या आपल्याला घालायच्या आहेत. मकर संक्रांतीला बांगड्या भरताना एका हातात एक बांगडी अधिक घालावी. याशिवाय मकर संक्रांतीला लाखेच्या बांगड्यांना महत्त्व आहे, त्यामुळे यंदा नक्की लाखेच्या बांगड्या नक्की घाला. मकर संक्रांतीला सुवासनी एकमेकींना सुगडाचे वाण देतात. या वाणात हरभरे, मटर, बोरं, गव्हाच्या ओंब्या या दिवसांमध्ये विपुल प्रमाणात उपलब्ध असल्याने वाणात त्याचा समावेश असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. ऊस, हरभरे, बोरं, गव्हाच्या ओंब्या सुगडात भरून हे वाण महिला वर्ग ज्या पद्धतीने एकमेकींना देतात त्याचप्रमाणे पंढरपूरच्या रुक्मिणीला देखील सवाष्ण स्त्रिया आजच्या दिवशी वाण देण्याकरता गर्दी करतात. मकर संक्रांतीला काळे कपडे घालण्याची, एकमेकांना देण्याची प्रथा आहे. तिळगुळ घ्या गोड गोड बोला असं म्हणण्याची संधी आपल्याला केवळ या सणालाच मिळते. तिळगुळ हे उष्ण असल्याने या थंडीच्या मोसमात आपल्या शरीरात आवश्यक उष्णतेची गरज तिळगुळ पूर्ण करतात आणि याचं मुख्य कारणामुळे मकर संक्रांतीला तिळगुळ देण्याची परंपरा आपल्याकडे आहे. सुवासनी या दिवसांमध्ये हळदी कुंकवाचे आयोजन करतात. आपला भारत देश हा एक कृषीप्रधान देश असल्यामुळे त्या संबंधित अनेक सण उत्सव समारंभ साजरे केले जातात आणि शेतकऱ्यांसाठी संक्रांत हा सण मुख्य आहे. त्या दिवसांपासून शेतकरी पिकांच्या कापणीला सुरुवात करतात. तर या दिवशी स्त्रिया शेतात आणि मळ्यांमध्ये एकमेकींना वाण देऊन तसेच देवाला सुपडात हरभरे, बोरे, तिळगुळ, ऊस अर्पण करून सण साजरा करतात. या दिवशी दान केल्याने त्या व्यक्तीला त्याचे खूप लाभ मिळतात, म्हणून या दिवशी दान दक्षिणाचे खूप महत्त्व आहे. तर या दिवशी गंगा स्नान केल्याने देखील पुण्य प्राप्त होते. मकर संक्रांतीच्या एक दिवस अगोदर भोगी असते. तर या दिवशी विविध भाज्यांनी एकत्र करून भाजी बनवली जाते. तीळ लावून बाजरीची भाकरी बनवली जाते. तर आमच्याकडे या भाजीला खेंदट असे म्हणतात. घरातील सर्वजण बाजरीची भाकरी व मिक्स भाजी आवडीने खातात. मकर संक्रांतीच्या दिवशी स्वयंपाकात पुरणपोळीचा बेत देखील केला जातो. सर्वजण एकमेकांना तिळगुळ घ्या गोड गोड बोला असे म्हणत तिळगुळ वाटतात आणि विवाहित स्त्रिया या दिवशी हळदी कुंकू समारंभ देखील ठेवतात. तर या दिवशी लोक पतंगसुद्धा उडवण्याचा आनंद घेतात. महाराष्ट्रात संक्रांत 3 दिवस साजरी केली जाते. पहिल्या दिवशी म्हणजे संक्रांतीच्या एक दिवस आधी भोगी आणि दुसऱ्या दिवशी संक्रांत आणि तिसऱ्या दिवशी किंक्रात असा सण सर्वांना नवीन उत्साह आणि आनंद देतो. मकर संक्रांतीच्या दिवशी आंघोळीपूर्वी काहीही खाऊ नये किंवा पिऊ नये. मकर संक्रांतीच्या दिवशी तिळाचे दान करणे शुभ मानले जाते. तर या दिवशी काळे तीळ दान केल्याने शनिदेवाच्या साडेसाती आणि साडेसातीपासून आराम मिळतो. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेवाची पूजा काळ्या तिळाने केली जाते. तर या दिवशी तुमच्या घरी कोणी भिकारी, साधू, वृद्ध किंवा असहाय्य व्यक्ती आल्यास त्याला कधीही रिकाम्या हाताने जाऊ देऊ नका.
मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेवाच्या उपासनेला विशेष महत्त्व आहे. या दिवशी त्याला प्रसन्न करण्यासाठी सूर्यदेवाच्या मंत्राचा जप करा. मूल जन्माला आल्यानंतर प्रथम येणाऱ्या मकर संक्रांतीला आप्तेष्टांच्या मुलांना बोलावून हा समारंभ केला जातो, म्हणजे बोरणाचा समारंभ केला जातो. मुलाला काळे झबले शिवावे, मुलाच्या अंगावर हलव्याचे दागिने घालावे. औक्षण करून मुलाच्या मस्तकावरती बोरे, उसाचे करवे, भुईमुगाच्या शेंगा व चिरमुरे हे सर्व पदार्थ एकत्र करून ओतावे. सुवासिनींना हळदी कुंकू द्यावे. बोरणान घातल्याने मुलाला पुढच्या उन्हाळ्याची बाधा होत नाही व त्याचे आरोग्य चांगले राहते असे मानले जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी नववधूला हलव्याचे दागिने घालावे. या दिवशी नवीन जावयाला तिळगुळ देऊन आहेर देण्याची देखील पद्धत आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी तीळ दान करणे शुभ मानले जाते. तीळ दान केल्याने शनिदेव प्रसन्न होतात. त्याचबरोबर खिचडी, मकर संक्रांतीच्या दिवशी खिचडी खाणे देखील शुभ मानले जाते. तितकेच दान करणे देखील शुभ मानले जाते. गूळ, या दिवशी गुळाचे दान करणे देखील शुभ असते. गुळाचे दान केल्याने सूर्यदेवाची कृपा प्राप्त होते. तेल, या दिवशी तेल दान करणे देखील शुभ असते. असे केल्याने शनिदेवाची कृपा प्राप्त होते. त्याचबरोबर धान्य, मकर संक्रांतीच्या दिवशी 5 प्रकारचे धान्य दान केल्याने प्रत्येक मनोकामना पूर्ण होते. याचबरोबर आहे ती म्हणजे रेवडी. मकर संक्रांतीच्या दिवशी रेवडी दान करणे देखील शुभ मानले जाते. या दिवशी ब्लँकेट दान करणे देखील शुभ असते. त्यामुळे राहू आणि शनी शांत होतात. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि आजची माहिती मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि अशा छान छान आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Pooja's Cornerला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओज असेच पाहता येतील. चला तर मग भेटूया असेच एका छानसे आणि माहितीपूर्ण व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.